आजचा मुद्दा आहे बजेटवर. काल झालेल्या पावसाळी अधिवेशनमध्ये योजनांचा पाऊसच पडला आहे. चांगला आहे, वाईट आहे, योजना कशा आहे तो भाग वेगळा आहे, पण योजनांचा काल पाऊस पडला हे मात्र नक्की. आता कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत आणि त्यातील काय पॉईंट्स आहेत, काय मुद्दे आहेत ते आपण एकदा बघू. आता या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही योजना आणल्या आहेत, ते आपण बघू. तर शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटींचा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. पंधरा हजार कोटींचा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी, तर हा एक योजनेचा भाग आहे. व तसेच शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी राज्यातील आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्याची घोषणा करण्यात आली. तसं पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी भरपूर योजनेचा लाभ इथे होणार आहे. जर अजून एक बघितलं तर गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर पाच रुपयाचे अनुदान एक जुलैपासून देण्यात येणार आहे, प्रति लिटर पाच रुपयाचे. व तसेच राज्यातील सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार शेती पंप ग्राहक शेती पंप ग्राहक या सर्व शेतकऱ्यांची वीज माफीची घोषणा सरकारने केली. सरसकट नाहीये, शेती पंप ग्राहक जे आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे ते एकूण आहेत सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार, सरसकट नाही. या बजेटबाबत तुमचे मत नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद. आणि हो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. योजना सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. थोडक्यात आहे पण योजना पोहोचल्या पाहिजे. भरपूर योजना आहे, ऑफिशियल वेबसाईटवर पाहू शकता. सबस्क्राईब करा. धन्यवाद.